नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. नवीन वर्ष, मराठी नवीन वर्षाची सुरुवात आपण गुढीपाडव्याला करत असतो आणि या गुढीपाडवा म्हणलं की प्रत्येकाची एक इच्छा असते, मला स्वतःचा प्लॉट घ्यायचा, मला स्वतःचं घर बांधायचंय, मला स्वतःचा एक NA plot घ्यायचा आहे. यासाठी आपण आता कुठे जायची गरज नाही. राहाता शहरात सुरू झालेलं श्रीराम पार्क आहे. अतिशय सुसज्ज असलेलं हे श्रीराम पार्क 15 एकरावर अतिशय दिमागदार त्यांची NA plotting आहेत. स्वतःची पाण्याची या ठिकाणी सिस्टीम आहे, स्वतः पाणी पुरवठा या ठिकाणी करणार आहेत आणि मोजके प्लॉट आता शिल्लक राहिलेत. आपण जर नवीन वर्षाची सुरुवात जर प्लॉट खरेदी करत असाल तर आजच या श्रीराम पार्कला नक्की भेट द्या.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर NA plot खरेदी करायचा असेल तर आजच राहाता शहरातील श्रीराम पार्कला भेट द्या. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारे एकमेव 15 एकर मधील भव्य NA प्रकल्प. आता सुरू झाली NA प्लॉटची खरेदी, मोजकेच प्लॉट शिल्लक. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, नयनरम्य परिसर, कर्ज सुविधा उपलब्ध. नवीन वर्षाची सुरुवात करा श्रीराम पार्कमध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक.